शहापूरात मित्राकडून मित्राची दगडी वरवंट्याने निर्घृण हत्या. शहापूर तालुका हातकणंगले येथील गणेशनगर भागात मित्रांकडूनच एका तरुणाची दगडी वरवंट्याने हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री घडली. या घटनेत विनोद अण्णासो घुगरे, वय बत्तीस, राहणार गल्ली नंबर तीन शहापूर यांचा मृत्यू झाला. याबाबत वनिता सचिन बोरगे, वय पस्तीस, गृहिणी, राहणार गणेशनगर शहापूर यांनी फिर्याद दिली आहे. या प्रकरणी संतोष दशरथ रूफ वसंत पागे उर्फ नागणे, वय अडतीस व संजय दशरथ पागे, वय छत्तीस, दोघेही राहणार नगरपालिका गल्ली नंबर तीन गणेशनगर शहापूर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयत विनोद घुगरे व आरोपी संतोष व संजय पागे हे मित्र असून एकत्र वास्तव्य करत होते. मात्र संतोषच्या पत्नीच्या नादाला लागल्याच्या कारणावरून वाद निर्माण झाला. या वादातून संतापाच्या भरात आरोपींनी मिळून मयत विनोदवर दगडी वरवंट्याने डोळ्याजवळ व कपाळावर प्राणघातक हल्ला केला. यात तो गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाला. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक सूर्यवंशी करत आहेत.